Aapli Party Zindabad, Aapli Party Zindabad.
Alaska.
आलो ना.
अलास्का.
आलो की. अरे शिल्प अलास्का म्हणजे काय?
माहीत नाही तुम्हाला? <laughs> बरं ठीक आहे, मी तुम्हाला सगळ्यांना समजून सांगतो. हे पहा, आता मी कोणाला जाऊन भेटतो, कोणाशी काय बोलतो ते फक्त गुपगुमानं ऐकायचं आणि पाहायचं. हां, चालेल ना? आणि चला मग. हेमंत शेठ, राम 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 राम.
या या, फार दिवस झाले.
किती दिवस झाले भेट नाही आपले?
स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन प्रोजेक्टमध्ये.
हो अहो या नवीन प्रोजेक्ट मध्ये स्वागत. प्रोजेक्ट पाहून फार चक्रावून जायला लागलं ना, आणि सगळा या एरियाचा चेहरा मोहराच बदलून टाकला शेठ तुम्ही.
एकदम एकदम एकदम.
म्हणजे आपल्या गायकवाड मळा मुक्तीधामपासून तर पचकपर्यंत कुठल्याही बिल्डिंगमध्ये, कुठल्याही एरियात तुमची बिल्डिंग पाहिल्याशिवाय एकदम म्हणजे या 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 या.
हो, नाही नाही, एकदम या ना, तुम्हाला दाखवतोय बघा. हा आपला शिल्प अलास्का म्हणून प्रोजेक्ट आहे.
हा शिल्प अलास्का ते सांगतो तुम्ही काय अलास्का अलास्का. आता शिल्प अलास्का काय जरा नीट समजून घ्या, मी पण तुम्हाला सांगणारच होतो.
हां, तर इथे आपले जवळजवळ हे दोनशे चाळीस फ्लॅटचा हा प्रोजेक्ट आहे.
दोनशे चाळीस.
हो, त्याच्यामध्ये two B H K, three B H केचे फ्लॅट आहे.
हां हां
टोटल इलेवन फ्लोअरचे आपले सगळे बिल्डिंग्स आहे ह्या.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये आपण हा क्लब हाऊस जिथे आज आपण उभे आहे, हे गार्डन आहे. आजूबाजूला सगळी पार्किंगला आम्ही भरपूर एरिया ठेवलेली आहे पार्किंगसाठी. म्हणजे बिल्डिंग आम्ही अशी पूर्ण प्लॉटला व्याप न व्यापता आम्ही ती बिल्डिंग जवळ करणं आणि तिला हाईट दिली, त्याच्यामुळे जास्तीत जास्त जागा ही मोकळी राहिली.
अच्छा अच्छा. आता अशी अकरा मजल्यांची ही मस्तपैकी एकंदरीत
दोनशे चाळीस फ्लॅट्स.
दोनशे चाळीस फ्लॅटची अतिशय सुंदर अशी बिल्डिंग या ठिकाणी झालेली आहे. हेमंत शेठ, आता याचं बुकिंग किती झालेलं आहे आपल्याकडे या प्रोजेक्ट?
हां, आता आपण काय करतो, विंग वाईज काम करतो. तर आता आमची ही ए विंगची बिल्डिंग आहे, याच्यामध्ये अठ्ठ्याऐंशी फ्लॅट्स आहे.
हां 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 हां
मग बी विंगमध्ये एकशे सोळा फ्लॅट, मग सी विंगमध्ये चौवेचाळीस आहे.
हां हां हां
मी काम करताना कधी पण असं एक एक विंग पूर्ण करत चालतो.
हां बरोबर आहे. उगाच सगळं बांधून ठेवायचं आणि मग ते त्यापेक्षा जसे जसे लोक येतील त्यांना राहायलाही आनंद वाटेल आणि चकाचक फ्लॅट मिळेल.
हां हां हां, तसं तसं आपण हो, हां हां,
एक हे एकंदरीत दोनशे चाळीस फ्लॅट, दोनशे चाळीस फ्लॅट.
दोनशे चाळीस फ्लॅट्स. हो
आणि याच्या आधी आपण प्रोजेक्ट केलेले ना बरेच वेगवेगळे.
हा, मग मी आता एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासनं मी ह्या जेल रोड परिसरामध्ये काम करतोय आणि ते नुसतं जेल रोड परिसर नाही, तर एकाच शिवारामध्ये काम करतोय.
हां हां. आपला पचक शिवार, दसक शिवार सोडून तुम्ही कुठंच गेलेले नाही.
दसक शिवार, दसक, हो, कुठंच गेलो नाही.
एकच काम हातात घ्यायचं पण टोलेजन करून टाकायचं.
हा, एकदम. आणि अनेक बिल्डिंग्स आपण केलेल्या आहे. सुरुवातीला रो हाऊस असायचे, आता बिल्डिंग्स करतोय आपण.
हां हां, बरं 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 बरं.
हम्म.
साधारण त्याचं रेट वगैरे आणि एक कळलंय मला तुमच्याविषयी की तुम्ही जे काही करता, आपला हा जो काही परिसर आहे फार मुक्तिधाम आपल्या गायकवाड माळ्यापासून तर प- दसक पचकपर्यंत इथं सगळे श्रमकरी, कामगार वर्ग, शेतकरी वर्ग, वारकरी वर्ग, रोजंदार अशा लोकांची स्वप्न साकार व्हावी आणि कमीत कमी पैशात सुंदर घर त्यांना मिळावं.
हो, हां हां, बरोबर,
म्हणजे खरं तर जेल रोड या परिसरात कोणी बांधकाम व्यवसाय घ्यायला घाबरतो आणि आला तर एवढे मोठे पोच प्रोजेक्ट कोणी घेत नाही.
अगदी बरोबर. हो,
पण तुम्ही आपल्या लोकांना, आपल्या शहरातल्या लोकांना फार इकडून नाशिक रोड परिसर घ्या, इकडं तपोवनापासून ते सगळ्या परिसरातल्या लोक, ग्रामीण भागातल्या लोकांना चांगलं घर मिळावं यासाठी तुमचं एक नाव लौकिक आहे.
अगदी ग्रामीण भाग सुद्धा. हे बघा कसं आहे माहिती आहे का राजा भाऊ, प्रत्येक सामान्य माणसाचं एक स्वप्न असतं की आपलं घर असावं, एका कॅम्पसमध्ये असावं, तिथे आपल्या मुलांना छोटंसं गार्डन असावं, क्लब हाऊस असावं, आपल्या जे वयस्कर जे आपल्या घरामध्ये ज्येष्ठ लोक आहे त्यांच्यासाठी छोटीशी जागा असावी.
हां, बरोबर, खरं खरं. ज्येष्ठ नागरिक आहे, सोय जागा असावी. हां.
तर हे जे ग्रा लहान माणसाचं जे स्वप्न होतं ते कॅम्पसमध्ये पूर्ण करण्यासाठी, ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम मी करतोय.
हम्म, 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 हम्म,
कारण कॅम्पसमध्ये घर घ्यायचं म्हटलं तर सामान्य माणसाला धडकी भरते, परंतु माझ्या कॅम्पसमध्ये two B H K, three B H केचे फ्लॅट एकदम वाजवी दरामध्ये, इतके वाजवी दरामध्ये.
हम्म, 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 हम्म. बरं बरं बरं. हम्म. आणि स्क्वेअर फीटही जास्त आहे असं ऐकलंय मी. काही काही ठिकाणी एवढे एवढे छोट्या पार पाचशे सातशे मध्ये टू बी एच के करता.
हा हा ए नाही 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 माझा साडेनऊशे फुटाचा आहे, आठशे पंच्याहत्तर फुटाचा आहे, एक हजार फुटाचा आहे.
आपला टू बी एच के किती स्क्वेअर फीट असतो? बापरे, टू बी एच के आणि कितीला साधारणतः?
हा एकदम तो साधारणतः तेहतीस लाखापासून तर अडोतीस लाखापर्यंत.
हजार स्क्वेअर फीट.
हा, आणि त्याच्यामध्ये संपूर्ण खर्च, शिवाय गाडीची पार्किंगला जागा, सगळं काही देतो आपण, सगळं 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 सगळं.
अहो म्हणजे पहा ना. हो, म्हणजे स्टॅम्प ड्युटी वगैरे वगैरे सगळं, म्हणजे फक्त पैसे भरायचे आणि यायचं राहिलं नाही.
यायचं राहिलं बस.
आणि त्याही पलीकडं म्हणजे सुरक्षित वाढ, एकदम मस्त संरक्षण.
हो,
आणि हेमंत शेठ म्हटल्यानंतर तर काय आहे का नाही. पण हेमंत भाऊ,
हां
अलास्का आता जो काही आपला नवीन प्रोजेक्ट चालू आहे, म्हणजे तुम्ही बिल्डिंगा ज्या काही आजपर्यंत तुम्ही बांधलेल्या आहे, प्रत्येक बिल्डिंग, त्या बिल्डिंगमध्ये राहणारा वर्ग आजही तुमचं नाव काढतो की असा बिल्डर आम्हाला भेटला नाही बा.
हां हां, हो हो,
ते नुसतं बिल्डरच नाही तर आमचा आधारस्तंभ आहे हेमंत शेठ.
हां,
म्हणजे अर्ध्या रात्री फोन केला की कुठल्या बिल्डिंगचं काम असो, हे असो, ते असो, मुळात बिल्डिंगमध्ये कामच नाही करत नाही आणि आपल्या बिल्डिंगकडे नको ते लोक डोळे वाकूनही पाहत नाही आणि त्याच्यामुळे सुरक्षितता वाटते सगळ्या लोकांना इथे यायला, म्हणून जास्तीत जास्त बुकिंग आपल्या ह्याच्यात होते.
हो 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 हो
पण हे सगळं होत असताना जेल रोड सारख्या परिसरामध्ये आपण एवढे मोठमोठे प्रोजेक्ट राबवत असताना त्यांना नावं सुद्धा तुम्ही वेगवेगळी दिलेली आहे.
हो.
आता आपला जो काही प्रोजेक्ट आहे तो अलास्का. आता मी अलास्का अलास्का बोलत गेलो, एक म्हणे मी म्हटलं अलास्का हो आलो ना म्हणे.
हो.
अरे म्हटलं आलो आलो की राजा भाऊ. अरे म्हटलं अलास्का म्हणजे अलास्का शिल्प आहे आणि अलास्का हे उत्तर अमेरिकेतलं एक छान राज्य आहे, म्हणजे बर्फाच्छादित प्रदेश.
हम्म.
जसं आपल्या इकडं काश्मीर आहे तसं उत्तर अमेरिकेत अलास्का या नावाचं एक राज्य आहे आणि त्या राज्याच्या पूर्वेला कनाडा आहे, पश्चिमेला आर्क्टिक महासागर आहे, इकडं प्रशांत महासागर आहे, मध्ये ते बेटावरती ते शहर आहे आणि अतिशय सुंदर शहर आहे आणि त्या शहराचं नाव आहे अलास्का. आणि ते अलास्का शहर इथे जेल रोडमध्ये आणून हेमंत भाऊंनी बसवलंय. म्हणजे लोक चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये खर्च करून ते अलास्का पाहायला भेटतात, पण इथं पन्नास लाखात अख्खा अलास्का विकत घेतात. अशी एकंदरीत परिस्थिती.
हो, एक असं उंच बिल्डिंग असल्यामुळे ते नाव आम्ही अलास्का असं हे केलं होतं.
हो अलास्का टॉवर इकडे सगळं दिसतं त्या.
हो हो.
तर असं येस येस हो, चला चला चला, आपण बोला एकदम मस्त असं गप्प राहायचं, मस्त पाहायचं, सगळं दाखवतो मला.
आपण बाहेर जाऊ का, तुम्हाला गार्डन वगैरे दाखवतो, चिल्ड्रन्स प्ले एरिया.
आता हेमंत शेठ म्हणजे सगळ्या अख्खी बिल्डिंग दाखवतील आणि आपला परिसर पाहून आपण हेमंत शेठ बरोबर इतरही चर्चा करू.
आता हे बघा, इथे जो आहे हा लहान मुलांसाठी प्ले एरिया केलेला आहे आपण.
बर बर बर
म्हणजे इथे अ, संध्याकाळच्या वेळेस काय होतं की एवढी मोठी असं कुटुंब येणार आहे, त्यांची लहान मुलं आहेत, तर त्यांच्यासाठी इथे खेळायला जागा आहे व्यवस्थित.
हां बर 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 हां हां हां
त्यानंतर इथे आपण गार्डन केलेलं आहे, इथे महिलांसाठी बसण्यासाठी जागा आहे, म्हणजे मुलांकडे लक्ष देण्यासाठी.
हम्म, हम्म.
मग त्यांना पण इथे बसायला आपण असे छोटे छोटे कट्टे केलेले आहेत.
हो हां
हां, इथे एक ॲम्पी थिएटर आहे छोटंसं, आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी इथे.
छोटंसं. हां, इथं कला कलागुणांना वाव देण्यासाठी की कलागुण.
आणि हे बसायला मस्त एकदम असं छानसं आम्ही एक देण्याचा प्रयत्न केलेला.
बरं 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 एक सांस्कृतिक वातावरण पण इथं आपापले छंद जोपा, आपापले कलागुण जोपासण्यासाठी मस्त की बाहेर कुठे जायची गरज नाही.
हो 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 हो.
मस्त घराकडे लक्ष राहतं, घरातल्यांचं पोरांकडे लक्ष राहतं, असं एकंदरीत आहे.
आणि घराकडे लक्ष राहतं. <laughs> आणि हा जो क्लब हाऊस आहे आपला, आता ह्या क्लब हाऊसला आपण जिथे खाली उभं होतो तिथे इंडोर गेम्स असणार आहे.
हां हां बरोबर.
आणि पहिला मजला जो आहे तिथे आपण जिम वगैरे करतोय.
हां हां अच्छा अच्छा, आता करायचं इकडे जिम वगैरे.
हां हां, जिम वगैरे करतोय.
हा, म्हणजे चला, म्हणजे जसं काही तुम्ही आधीपासून म्हणजे हेमंत शेठ, मला तुमचं एक कौतुक असं वाटतं आणि नावलौकिक आहे तुमचं या भागामध्ये.
<laughs> हं, हो,
लहानपणापासून म्हणजे गायकवाड्या गायकवाड माळ्यामध्ये तुमचा जन्म झाला.
मळापासून. हो हो.
लहानपणापासून तुम्ही लाल मातीत रंगलेले पैलवानसारखे मनुष्य आहात आणि बिल्डिंगी सुद्धा तुम्ही लाल मातीच्या विटातच बांधतात.
<laughs>
असं त्याचं काय, मला त्याचं काही कळलं नाही बा.
विटाचाच बा. हो हो. नाही, काय आहे, एक आपल्या ल- लोकांमध्ये ना ते एक हे जागरूकता आहे, नाही बुवा लाल विटातलं बांधकाम हवं तर त्याचा ग- गारवा असतो, हे असतो.
तर गारवा निर्माण होतो, गारवा निर्माण होतो, गारवा निर्माण, हां, त्याच्यामुळे हीट निर्माण होते आणि कृत्रिम वाळू तयार झाली त्याच्यामध्ये.
आणि आजकाल जे ब्लॉक्स वगैरे जे असतात ना, त्याच्यामुळे काय होतं, हीट निर्माण होते. हा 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 हा.
कृत्रिम वाळू तयार झाल्यामुळे माणसाला घरात थांबावंसं वाटत नाही, माणूस घर सोडून मग ते इकडे तिकडे टूरला पळतात आणि लाल मातीचा तो फायदा राहतो.
हो, इकडं तिकडं जातं. Yes yes. हो हो हो.
आणि हेमंत शेटने आजपर्यंत जरी या व्यवसायात उतरले असले ते बांधकाम व्यवसायात अतिशय खूप कष्ट केलेले आहे.
हम्म
का एका रात्रीतून माणूस बांधकाम व्यवसाय म्हणून झालेले नाही, खूप कष्ट आहे त्यांचे, त्याविषयी आपण चर्चा करणारच आहोत.
हम्म.
पण एवढ्या वर्षांमध्ये इतके कष्ट करताना, वेगवेगळे उद्योग करत असताना स्वतः मात्र क- सुपारीच्या काडीचं व्यसन हेमंत शेटला नाही. काय म्हणता हेमंत शेठ?
नाही, बरोबर.
त्याबद्दल तुमचं खऱ्या अर्थानं कौतुक करण्याचं, या क्षेत्रात येणं, एवढं मोठमोठे उद्योग करणं, एवढ्या लोकांना रोजगार देणं, एवढ्या लोकांना चांगली घरं मिळवून देणं हे सोपं काम नाही आहे.
हम्म हम्म.
आणि जिओडोर दशक पचक सारख्या परिसराला एक वेगळं रूप, स्वप्न तुम्ही स्वप्नवत असं प्र प्रोजेक्टवरून एक वेगळं नगर पाहायला मिळतं या ठिकाणी. चला आपण आता पुढच्या गोष्टींना चर्चा करू.
येस येस.
हेमंत शेठ, खरं तर हे सगळं प्रोजेक्ट पाहून तुमचं एकंदरीत यासाठी दिलेलं योगदान पाहून खूप मन भरून येतं, भरून असं किती तुमच्याशी गप्पा माराव्या आणि किती नाही असं वाटतंय.
हां. हम्म. हो
आता आपल्या एकंदरीत जे काही आपले कर्मकहाणी आहे त्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे, त्यासाठी आपण आपल्या ऑफिसात जाऊ आणि मस्त एक गप्पा मारू.
हो. नक्की नक्की. चालेल चालेल.
बापरे, केवढा मोठा प्रोजेक्ट आहे हा.
<laughs> हो.
आणि अकरा अकरा मजली इमारती, दोनशे चाळीस हे फ्लॅट, नंतर आता एम पी थिएटर पण एकदम भारी आहे म्हणजे.
हां, ते आता कंटिन्यू चालू आहे ते आता. हो हो.
हे पण मला एक सांगा हेमंत भाऊ, एवढे मोठमोठे प्रोजेक्ट, एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट, कसं म्हणजे म्हणजे खरं पाहिलं तर एका रिक्षापासून सुरुवात झाली तुमची.
हां. हं.
एक रिक्षा तुम्ही काही मला वाटतं किती वर्ष आले त्या गोष्टीला, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला आपण रिक्षा घेतली होती.
हो. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. हो.
मला वाटतं काय रिक्षाचं नाव फेमस शानदार नाव होतं रिक्षावर, शानदार नाव, तुमचं आयुष्य तुम्ही शानदार केलं.
ते शानदार नाव होतं त्याचं. <laughs>
हा प्रवास एकदा पाहता मला म्हणजे सदा आजकाल रिक्षा घेऊन चालवणं आणि ते कंटिन्यू ठेवणं हे सुद्धा आजकाल जगणं कठीण झाले लोकांना. छोटे छोटे उद्योग करणं सुद्धा खूप अवघड झाले.
फार फार. हं.
आणि अशा परिस्थितीवर त्यातल्या बांधकाम व्यावसायिक म्हटलं तर रोजच्या सतराशे साठ भानगडी, आज याचं टेन्शन, उद्या त्याचं टेन्शन, परवा त्याचं टेन्शन, पावत्या फाडणाऱ्यांपासून तर दुनियाभरचे ताणतणाव टेन्शन सगळे राहतात.
हां, ते तर आहे. हो.
तर हे सगळ्या गोष्टींना तुम्ही फेस करत या क्षेत्राकडे कसे आला?
ह्या क्षेत्राकडे येण्याचं कारण म्हणजे कसं झालं की पूर्वीच्या काळी ॲक्च्युअल बांधकामाला एवढं हे नव्हतं पूर्वी, नाही का?
हम्म, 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 बरं
आणि शहरामध्ये ती बांधकामं चालायची आमची, म्हणजे नाशिक रोड परिसरामध्ये.
बरं हां हां हां
आणि ह्या क्षेत्राकडे वळण्याचं कारण म्हणजे मला स्वतःलाच घर नव्हतं व्यवस्थित राहायला.
हां
आणि मग आम्ही आमचे काही गायकवाड परिवार होते एक, आम्ही सगळे एकत्र येऊन एक बिल्डिंग आम्ही बनवली होती गायकवाड मॅडम, आणि तिथून मग माझी सुरुवात झाली.
हां हां गायकवाड मळ्यामध्ये. हां हां हां
मला त्याचा आवड निर्माण झाली.
हां चलो, आपण स्वतःसाठी जर का असं छान करू शकतो तर इतरांनाही ते मार्गदर्शन करू.
आणि हां, मग हळूहळू त्याच्यातून गेलो.
हां.
परंतु मला कठीण खूप झालं ते, कारण भांडवल लागतं शेवटी.
हं. हो हो हो.
बांधकाम म्हटलं तर भांडवल लागतं.
हम्म,
तर अनेक असे वाईट प्रसंग आले माझ्यावरती.
हम्म, हम्म, हम्म,
मित्रांनी मदत केली, काही बँकांचे लोन्स होते, मग बँकेने पण मला उभं केलं, बँकेने सुद्धा मला मदत केली आणि मग तिथून माझी सुरुवात झाली.
हम्म, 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 हम्म,
आणि इकडे येण्याचं कारण म्हणजे मी इकडे एकोणावीसशे सत्त्याण्णव साली आलेलो आहे ह्या जेल रोड परिसरामध्ये.
हम्म, हम्म. बांधकाम क्षेत्र, हां, जेल रोड पर्यंत. हां, आधी तिकडं गायकवाड तिकडं करायचं आपण गायकवाड.
हां, आधी तिकडे करायचो, परंतु तिकडे जागेच्या किमती महाग असायच्या. हे मग जेल रोडला त्यातली त्या स्वस्त असायचं त्या काळात.
हां हां हम्म. आणि त्यातल्या स्वस्तापेक्षा आपल्यासारख्या सर्वसामान्यांना आपण उभंही करू शकतो चांगले.
उभं करून निवडला.
आणि हा परिसर तुम्ही निवडला म्हणजे जिथं काही करण्यासारखा योग योग्य आहे आपण इथं काहीतरी आपलं कार्य करून दाखवू शकतो.
हां. हो. हो.
अशा अर्थाने एक तर तुमच्यात समाजकार्य सुद्धा असं कुठून भरले.
हो.
तुम्ही आपल्या कारागृहाच्या स- समिती पण होता, समिती पण ते काय नाही कुठली समिती होती?
हो हो, त्याच्यावर आहे. हो, ते ॲक्च्युअल सेंट्रल जेल कमिटीची एक एक कमिटी असते. त्या कमिटीमध्ये तीन अशासकीय सद सदस्य घेतले जातात, त्याच्यात मी आहे त्याच्यामध्ये.
हां हां. हम्म.
म्हणजे
बरं बरं.
हो.
ते गोळी भांगची गोळी भांगची काय?
हा, म- मला माहिती आहे तुम्हाला काय विचारायचं आहे. ते म्हणजे आपले पो- आपल्या आपल्या पार्टीचे कार्यकर्ते टेन्शन ते म्हणता हेमंत शेठ एकेकाळी भांगेचे गोळे विकायचे म्हणे, पण भांग खाताना कधी हेमंत शेठला पाहिलं नाही म्हणे आम्ही.
<laughs> हो.
तो काय किस्सा आहे?
तो म्हणजे आमच्या इथे एक रेजिमेंटल हा
ए, ऐका रे, ऐका ऐका, उत्तर देत आहे, मध्ये मध्ये बोलू नका. हेमंत शेठ सांगताय. हा बोल.
रेजिमेंटल टॉकीज होती, त्या टॉकीजमध्ये पण मी काम केलेलं आहे रेजिमेंटल टॉकीजमध्ये.
हा. अच्छा, रेजि रेजिमेंट. बरं बरं.
तर तिथे आता जी मंडळी असायची डोअर किपर्स वगैरे, त्यांच्या काही वस्तू आणायच्या तेव्हा मी लहान होतो, ते दरे हे घेऊन ये, दरे ते घेऊन ये, तर तो तो प्रकार येतो.
हा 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 बरं बरं बरं. हा.
ते काय विकत नव्हतं, ते आणून द्यायचो कोणाला पण असं.
अच्छा अच्छा. आनंद द्यायचा हा बा.
मग त्याच्यामध्ये दोन रुपये पाच रुपये भेटायचे असं.
शेवटी काय की स- सहकार्य, बरं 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 बरं, दोन पैसे मिळतील, समोरच्यालाही सहकार्य मिळेल, त्यालाही हे मिळेल असं.
हां, हो हो
आणि हे सगळं होत असताना नंतर तुम्ही पोस्टर पण, पोस्टरचं पण सिनेमाचे पोस्टर लावायचे, ते विकायचे, असंही काहीतरी.
हा. काय झालं, एकोणनव्वद नव्वद साली तुम्हाला जर आठवत असेल तर व्हिडिओ हा हॉल ही संस्कृती आली, ही संस्कृती आली आणि त्यावेळेस व्हिडिओ कॅसेट्स यायचे.
व्हिडिओ लायब्ररी, व्हिडिओ हॉल खूप चालायचे, खूप चालायचे व्हिडिओ. हो, व्हिडिओ कॅसेट यायचे.
तर हे व्हिडिओ हॉलवाल्यांना पिक्चर लावण्यासाठी तो लोकांना पोस्टर लागत असायचे, तर ते पिक्चरचे पोस्टर मी मुंबईहून आणायचो आणि ते चित्रपटाचे पोस्टर मी इथे नाशिक, धुळा, जळगाव, परभणी, नांदेड, औरंगाबाद, नंदुरबार ह्या सगळीकडे मी विकायचो ते पोस्टर.
हां हां बरोबर, ते पोस्टरचे. हां हां हां. हम्म, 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 हम्म.
आणि ते व्हिडिओ हॉलवाल्यांना पोस्टर विकायचो.
बरं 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 बरं.
आणि व्हिडिओ हॉलवाल्यांना पोस्टर विकता विकता मी स्वतःच एक व्हिडिओ हॉल टाकला अनुराधा टॉकीजच्या समोर.
हम्म, हम्म. <laughs>
हे बांधकाम क्षेत्रामध्ये येण्याच्या पूर्वीची गोष्ट आहे.
हं, हं, हं. आणि हे सगळं करत असताना तुम्ही त्या अ, चांगल्या ओळखी तुमच्या तुमचा स्वभाव एक तर मितभाषी स्वभाव आहे आणि कुणाच्याही मदतीला धावून येणारे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा प्रामाणिकपणा जो तुमच्या कुटुंबातच आहे सगळ्यांमध्ये, आणि तो प्रामाणिकपणा पण तुम्ही मुंबईमधल्या मोठमोठ्या हस्तींसोबत चांगले रिलेशन जोपासले.
हो हो हो
म्हणजे लोक इथं सिनेमा पाहायला लोकांना मिळत नव्हते, पण त्याच्या आधी तुम्ही त्या सिनेमाचा प्रीमियर पाहून यायचा मुंबईत जाऊन.
प्रीमियर पाहून घ्यायचो.
त्यातले काही किस्से सांगा ना, काय ते?
ते मी ज्यांच्याकडे काम करायचो किंवा ज्यांच्याकडनं मी पोस्टर आणायचो ते फार मोठं मुंबईला ते फार मोठं कुटुंब होतं.
म्हणजे मुंबईत. अच्छा अच्छा. हां हां हां.
त्यांनी स्वतः बॉम्बे पिक्चर, रंगीला, खुदा गवाह असे पिक्चर चित्रपट त्यांनी निर्माते येते, त्यांच्याकडे मी काम करायचो.
हं, हं, हं. हां, हां. बरं बरं.
तर त्यांच्यामुळे काय व्हायचं की मला हिरो लोकांच्या घरी, प्रोड्युसर लोकांच्या घरी जायला यायला भेटायचं.
हां हां. जायला जायला मिळालं. हां
आणि रात्रीचा जेव्हा प्रीमियर असायचा तर मी पण जायचो त्यांच्याबरोबर प्रीमियर बघायला.
हां. नाही, प्रीमियरला जायचा तुम्ही, पण त्याच आता कसं आहे की आता वसुली करणारे आम्ही खूप जण पाहतो, कोणी बँकेची वसुली करता, कोणी पावत्या भरता, कोणी वर्गण्या भरता, पण त्यावेळेस तुम्ही टिनवाना, सुभाष घई यांच्याकडे वसुल्या करायला जायचा म्हणे. वसुली म्हणजे ते जे काही आहे ते सांगा बा.
तसं नाही, तसं नाही. तेच ते ते जे आमचे प्रोड्युसर होते त्यांचं प्रिंटिंगचा व्यवसाय होता ना, तर ते चित्रपटाचे पोस्टर्स प्रिंट करायचे.
<laughs> बरं बरं बरं.
मग त्यांचे बिल्स असायचे, त्यांचे चेक कलेक्शन असायचं.
बरं बरं बरं. हम्म, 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 हम्म.
मग मी बसलेलो असायचो. मग ते मला एक काम कर, जा सुभाष घई के पास जाके आ, जा उनके घर पे जाके आ, वहाँ से ऑफिस में से चेक लेके आ. त्या त्या पद्धतीचे ते पैसे मी त्यांना
<laughs> म्हणजे इथं लोक सुभाष घईला भेटायला तरसतात, त्यांच्या घरी जाणं, तर तुम्हाला घरी जायला मिळत, तुम्ही मस्त गप्पा मारल्या.
<laughs> त्यांच्या.
म्हणजे इतक्या मोठमोठ्या लोकांमध्ये राहिल्यानंतर साहजिक आहे, एवढं होताना माणूस एवढ्या मोठ्या ओळखी झाल्यानंतर माणूस नाशिकमध्ये राहत नाही, मुंबईत जातो, दुबई बिबईमध्ये निघून जातो. पण तुम्ही एवढ्या मोठमोठ्या चांगल्या लोकांच्या भेटीगाठी तुमच्या झालेल्या असताना, त्यांच्यासोबत राहिलेल्या असताना त्या सगळ्या शिकलेल्या गोष्टींचा तुम्ही आपल्या परिसरासाठी फायदा करून घेतला.
हो.
ते जे काही गुण तुम्ही त्यांचे, म्हणजे ते म्हण आहे ना, सज्जन को सज्जन मिला तो हो गई दो दो बातें और गधे को गधा मिला तो खालो दो दो लाते.
बरोबर.
तर एका सज्जन माणसांमध्ये तुम्ही राहिला, सज्जन कुटुंबात आलेला आहात आणि या परिसर एक तुम्ही सज्जनासारखा सुंदर करून टाकलेला आहे.
येस.
मला सांगा हेमंत सर, हे सगळं करत असताना संकट येतात पण तुम्ही बोलून दाखवत नाही, तुम्ही सारखे हसत राहता, हसत राहता. हेमंत शेठच्या चेहऱ्यावर दुःख आम्ही कधीच पाहिलं नाही असे लोक म्हणतात, पण जो माणूस जास्त हसतो ना त्याच्या मागे प्रचंड दुःख असतंय. माझ्या अनुभवावर मीच बोलतोय. काहीतरी अशा अडचणी आल्या असतील ना या सगळं प्रोजेक्ट उभं करताना
अडचणी आलेल्या आहेत भरपूर वेळेस अडचणी झालेल्या आहेत.
प्रोजेक्टमध्ये?
आणि अडचण म्हणजे काय असते की जिथं माणूस आर्थिकरित्या तो अडकतो त्या खऱ्या अडचणी असतात.
हां.
आणि त्या अडचणीच्या वेळेस आपल्याला जो मदत करतो, जो धावून येतो, तर तिथून जेव्हा आपण प्रामाणिकपणे बाहेर निघतो तर त्याला मग ती काही वाटत नाही ती गोष्ट.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु सुरुवातीच्या काळामध्ये जेल रोडमध्ये इथे एक परिवार आहे, आढाव परिवार आहे, म्हणजे शिवाजीराव आढाव, ते वारले बिचारे आता, त्यांचा मुलगा आहे, त्यांचे भाऊ आहेत.
हम्म. बरं बरं आढावा, हां. हो, शिवाय हां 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 हां.
ह्या लोकांनी पण सुरुवातीला मला मदत केली जमिनीसाठी, त्यांनी मला प्लॉट्स दिले, तर त्यांचा पण एक आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिलेला आहे.
मदत. हां. हम्म. क्या बात है. हां हां.
तर त्याच्यामुळे मी आज एवढं मोठं होऊ शकलो.
खरं आहे, खरं आहे.
तर असे अनेक लोकं आहेत म्हणजे ज्यांनी माझ्या मागे उभे राहिले.
आशीर्वाद. हम्म.
असा माणूस कुणीही उभा राहू शकत नाही, परंतु ज्यावेळेस आपल्याला कोणी मदत करतं तर ती मदत केल्यानंतर आपल्याला ते विसरायचं नसतं आणि ते एका चांगल्या मार्गाने जाऊन एक चांगलं देण्याचा प्रयत्न करायचा असतो कधी पण.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं बरं बरं. हम्म. नाही खरं आहे हे सगळं. आता ठीक आहे, मदतीचे हात मिळाले म्हणून तुम्ही भरायला, पण कधीतरी असा प्रसंग आला असेल की नको यार बिझनेस नको, काही नको, आपण मुंबईला जाऊ मस्त की आपले जे काही टीम आणून यांच्यामध्ये राहू मस्त की, असा कधीतरी विचार आला का डोक्यात?
येतो बराच वेळेस तो विचार येतो, पण शेवटी एवढा मोठा व्यवसाय सोडून जाणं, शेवटी एकच साईट नाही ना, दोन दोन तीन तीन साईट चालू असतात, हे सोडून जाणं, तो माणूस गुरफटलेलाच असतो त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. हा, हा, हा. हम्म, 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 हम्म.
हे झालं का ते, ते झालं का ते, याच्यातून सुटका नाही लवकर.
नाही, आपण तर सुटून जाऊ, आपण एक ते निघून जाऊ, पण बाकी रोजगारांचं काय, ज्यांना आपण काम दिलंय त्यांचं काय, त्यांच्यासाठी तुम्ही झटत राहता.
हो हो, रोजगार त्यांच्यासाठी हो, दोन्ही गोष्टी याच्यामध्ये, एक रोजगार देण्यामध्ये जो आनंद मिळतो तो, आणि कमी वाजवी दरामध्ये आपण एक चांगलं घर आपण सामान्य माणसाला देतोय किंवा त्या माणसाचं स्वप्न पूर्ण करतोय, याच्यात फार मोठा आनंद असतो.
आपलं काय यार मार्ग काढू जगत राहू. दोन, हां, हां. हो, तो एक आनंद. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि माझ्याकडं घर घेणारा जो येतो, मी सगळ्यात पहिला हा विचार करतो का हा बिचारा याचा पी एफ काढून सोनं नाणं मोडून डोक्यावरती पंधरा वीस वर्षाचं कर्ज घेतो आणि ते पैसे तो माझ्या हातात देतो, तर त्याच्या पैशाला कुठं टाच येता कामा नये, त्याला प्रामाणिकपणे त्याचं घराचं स्वप्न हे पूर्ण करण्याची जबाबदारी आपली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. क्या बात है, क्या बात है. टाच येता कामा नये. क्या बात आहे. अशी जर स्वप्न आणि अशा मनोवृत्तीने जर काय एखादा प्रोजेक्ट उभा राहत असेल तर त्या घरामध्ये विकत गेल्यानंतर राहण्याचं एक वेगळंच समाधान राहतं. नाही तर काय चार भिंतीची घरं प्रत्येक ठिकाणी राहतात, पण त्या भिंतींमध्ये जो काही आनंद आहे तो आनंद देण्याचं काम हेमंत भाऊ या ठिकाणी करत असतात. हेमंत भाऊ, एक रिसोर्ट सुद्धा आपण बांधलेला आहे. हे तर ठीक आहे, इमारती मोठमोठे आपले प्रोजेक्ट चालूच आहे.
हो.
एक रिसोर्ट सुद्धा आपण बांधलेला, त्याविषयी जरा सांगा ना काय त्याविषयी.
हा, म्हणजे आता हा व्यवसाय करत असताना कधी पण माणसाकडं जोडधंदा असावं, एक फिक्स इन्कम असावं, तर माणूस तो त्याच्या आयुष्यामध्ये कुठंतरी त्यांनी कमवलं, एक सावरला तो, असं ते तर वाडीवऱ्याचे इथं मुरंबी गाव आहे.
हम्म, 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 हम्म.
त्या मुरंबी गावामध्ये वाबी साबी, वाबी साबी नावाने माझं तिथं रिसॉर्ट आहे.
हं, हं. हं, हं. वाबी-साबी. हां, हां, हां.
वाबी साबी मोठं रिसॉर्ट आहे, पंचवीस एक एकर जमीन आहे, त्याच्यात सात आठ एकरमध्ये मोठं रिसॉर्ट आहे.
हं.
ते रिसॉर्ट आहे अत्यंत म्हणजे एक आधुनिक वेगळं पण लॅविश एकदम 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 सुंदर आहे.
हं. लॅविश, लॅविश एकदम. जसं आहे अलास्का तसं ते तुम्ही नावं पण एकापेक्षा एक देतात रिसॉर्टला.
<laughs> वाबी साबी म्हणजे काय असतं माहिती का, की माणूस जन्माला येतो आणि शेवटी तो मातीतच जातो, बरोबर.
हां. हं. बरं, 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 बरं.
तर त्याचा अर्थ हा जापनीज शब्द आहे.
हां, जापनीज खरं.
माझी मुलगी जापनी जापानला शिकायला होती, तर हा तो शब्द जापनीज आहे.
हां, हां. हां.
आणि finding beauty and nature in imperfect, म्हणजे जिथे गोष्टी इनपरफेक्ट आहे त्याच्यामध्ये आपण एक ब्युटी आणि नेचर, तर ते मी तिथं निर्माण केलेलं आहे.
हां, हां. खरं. अच्छा, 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 अच्छा. हां. परफेक्ट ब्युटी आणायची, ब्युटी आणायची. हां, म्हणजे थोडक्यात सोप्या भाषेत म्हणजे टाकाऊतून टिकाऊ.
हा
<laughs> खरंच म्हणजे इतकं. आणि हे जो सर्वसामान्य कुटुंबातून येतो, एका सुसज्ज कुटुंबातून येतो, तशीच माणसं असे उद्योग करू शकतात. नाहीतर बांधकाम व्यवसायामध्ये अनेक गेलेत आणि अनेक आलेत, ते सगळे चालूच आहे, ते चालूही राहणार आहे. पण अशी एकंदरीत मनापासून जे काही करायचं ते मनापासून करायचं आणि लोकांनाही त्याचं समाधान वाटावं असं काम एकंदरीत हेमंत भाऊंचं आहे. हेमंत भाऊ, हे सगळं करत असताना समाजकार्यामध्ये सुद्धा तुमचा मोठा वाटा आहे.
हो.
हेमंत भाऊ, वहिनी साहेब आपले नगरसेवक आहेत, दोन टर्म झालं त्यांचं, त्यांचं एक वेगळंच नाव लौकिक आहे आणि आता परिसर तुमच्या मागे लागतो.
हो. हो. हो.
खरं तर तुम्ही राहावं असं तुम्हाला म्हणत होते, पण तुम्ही तिथं वहिनींना नाही, तुम्ही मी हे काम का सांभाळतो, तुम्ही आपल्या लोकांचे जे काही प्रश्न सांभाळता, एकीकडे तुम्ही लोकांच्या राहण्याचे प्रश्न सॉल्व्ह करता आणि तिकडं जे काही रस्ता, पाणी, रस्ते याचे यासाठी वहिनी लढत राहता.
हो हो.
तर राजकारणाकडे तुम्ही कसा वळला?
राजकारणाकडनं वळायचं म्हणजे हे जे बालकडू हे मला शालेय जीवनापासून मिळालं.
हां, हां.
शाळेमध्ये असताना मी शाळेचा हेडबॉय होतो आणि शालेय शिक्षण जे आहे माझं सेंट फिलोमिनामध्ये, हे शिक्षणसुद्धा माझ्या संस्थेतल्या प्रिन्सिपल, तिथल्या शिक्षक लोकांनी माझं शिक्षण हे फ्री ऑफ कॉस्ट केलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 अरे वा,
माझ्याकडे ते पैसे भरायलासुद्धा नसायचे, परंतु त्यांनी माझं शिक्षण दहावीपर्यंत केलं.
क्या बात. हम्म.
आणि त्याच्यानंतर तो जो ती संस्कृती जी माझ्यामध्ये आहे की त्यांनी मला मदत केली म्हणून मी उभा राहिलो.
हम्म.
आणि जेव्हा मला परमेश्वराने दिलं तर मलाही वाटतं का आपण जेवढं लोकांसाठी करू शकू तेवढं आपण करायचा प्रयत्न करतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते करण्यासाठी आपल्याला कुठंतरी राजकारणाचा हा सहारा घ्यावा लागला.
हो, सारखं.
आणि मग राजकारण जर केलं तर आपलं व्यवसाय चालणार नाही.
हम्म. हं.
मग स्त्रीला आपण नुसतं म्हणतो की ती बरोबरीने आली, तर मग ते मी प्रत्यक्षात ते करून दाखवलं, तिला तो मान दिला.
हां, हां. हां, हां, हां. हां, ते पुढे मान दिला खरं.
आणि ती आज नगरसेविकेच्या माध्यमातून तिचं समाजकार्य चालतं आणि आम्ही पक्षाच्या माध्यमातून अनेक समाजकार्य केले.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
कोरोनाच्या काळामध्ये पण आम्ही खूप मदत केली लोकांना, खूप काम उभं केलं.
हो, खूप काम, खूप काम केलेलं, खूप काम केलेलं आहे.
आणि आजही आपण आहे ना कोणालाही पण शिक्षणाच्या बाबतीत असेल, कोणाचा दवाखाना असेल, कोणाच्या काही अडीअडचणी असेल, जे आपल्याकडनं शक्य होईल मी न सगळं पोहोचून जातं, हे मी आजपर्यंत करत आलेलो.
हम्म. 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 ते न मागता न कळता सुद्धा पोचून जातं, त्या व्यक्ती पोचून जातं. ते एक तुमचं नाव लौकिक आहे. बऱ्याच वेळा मग आमचं काम झालं बा, पण हेमंत भाऊनी कसं काय करतो आम्हाला कळलंय नाही.
हो हां,
असं तुम्ही म्हणजे काय काही लोक राहतात की ते ना हात न लावताही आधार देऊ शकतात. हेमंत शेठ अशा अनेक लोकांना कळतही नाही, न कळत कळत न कळत आधार देऊन टाकतात, म्हणून त्यांचं एक नाव लौकिक आहे. म्हणजे बऱ्याच वेळा तर असं होतं की हेमंत शेठ हेमंत शेठ बऱ्याच लोकांच्या तोंडात नाव आहे, पण हेमंत शेठ समोर आलं तर लोक ओळखत, अरे हे काय हेमंत शेठ, असं सुद्धा एक एवढं प्रचंड नाव लौकिक आहे. हेमंत शेठ, हे सगळं होत असताना आता अलास्का प्रकल्प आपला चालू आहे, तो पुढचा आपला अडीचशे प्रोजेक्टचा आहे, काय पुढचं नवीन काय प्रोजेक्ट आहे आपला आता?
हो, नवीन आता आहे. आता अजून जेल रोडमध्येच आपण नवीन प्रोजेक्ट करणार आहे.
हम्म.
पहिलं आता याला पूर्ण होण्यासाठी आपल्याला साधारणतः अडीच ते तीन वर्ष लागतील अजून, आणि बाकीचे पण एक दोन साईट्स आहे.
बरं बरं बरं.
तर अलास्का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प काय आहे की जेल रोड परिसरामध्ये असा प्रकल्प आजपर्यंत झालाच नाही.
हम्म. हम्म. नाही आहे, नाही आहे, नाही झाला नाही झाला.
इतकी मोकळी जागा, इतकं गार्डन, आणि ते देण्याचं माझं खूप दिवसाचं स्वप्न होतं.
हम्म.
तर हा माझा एकट्याचा प्रकल्प नसून आम्ही याच्यामध्ये चौघंजणं पार्टनर आहोत आणि आम्ही चार जण, मग त्याच्यामध्ये संदीप कर्नावट आहे, प्रमोद अग्रवाल आहे, जिग्नेशजी ओरा आहे आणि मी स्वतः.
हम्म. हम्म. हां हां हां.
तर आम्ही असं चौघांनी मिळून, कारण हे मराठी माणसाच्या एकट्याचं काम नाही आहे, एकट्याचं नाही आहे, तर मला त्यांचा साथ मिळाला.
अच्छा, बरोबर. हं. नाही नाही, कुठलंही काम एकट्याचं नसतं आणि चार जण चार जणांचं बळ असतं ते हत्तीचं बळ प्राप्त होतो.
हो, आणि सगळ्यात मोठा आधार जो आम्हाला मिळाला तो आमलोक शेठ वोरा म्हणून आहे, ज्यांची ही जागा होती.
हम्म. अच्छा अच्छा.
तर त्यांनी आम्हाला फार मोठा सपोर्ट केला आणि म्हणून त्यांच्या सपोर्टमुळे आज मी सर्वसामान्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत.
हां हां हां. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. हम्म. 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 तर दोस्तो, अशा रीतीनं अलास्का प्रोजेक्ट या जेल रोड भागामध्ये चालू आहे. जेल रोडला जर तुम्ही आलात तर शिवाजीनगर आहे, शिवाजीनगरमध्ये भगवा चौक म्हणून आहे आणि भगवा चौकमध्ये शिल्प अलास्का म्हणून एक प्रचंड मोठी बिल्डिंग आहे. दोनशे चाळीस फ्लॅट झालेले आहेत, ते बुकही झालेले आहेत. आणि जेल रोड परिसर म्हणजे आता सिंहस्थ कुंभ मेळा येतोय, जवळच तपोवन आहे, इकडून औरंगाबाद रोड, इकडं नाशिक रोड, इकडं जेल रोड, अतिशय सुंदर आणि मध्य वस्ती वस्तीतला प्रोजेक्ट आहे आणि स्वस्तात स्वस्त कमी दरामध्ये प्रशस्त फ्लॅट, जास्तीत जास्त मोठी प्रशस्त जागा असलेली एकंदरीत बिल्डिंग आहे. मी स्वतः पाहिली, तुम्ही सगळे पाहतातच. तुम्ही सगळेजण आपल्या नातेवाईकांना सांगा, स्वतः घ्या. आपले जे काही जवळपासचे लोक असेल ज्यांना शहरामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची की आपल्याला घराला चांगलं घर घ्यायचं आहे, त्यांनी अलास्का प्रोजेक्टमध्ये यायला काही हरकत नाही आहे असं मला सांगायचं वाटतं. हेमंत शेठ सुद्धा तुम्हाला या बाबतीत आपल्या प्रोजेक्टविषयी सांगतील. हेमंत शेठ आपल्या अलास्काविषयी आपल्या पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आपल्यावर प्रेम करताना तुमच्या मुलाखतीसाठी वेळेची वाट पाहणाऱ्या सगळ्यांना तुम्हाला काय संदेश द्यायचा तो द्या तुम्ही.
आता तुमच्या पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकच म्हणणं आहे माझं का ठीक आहे, पार्टीचं काम तर करतच राहा, पण सगळ्यात पहिले तुम्ही घर घ्या तुमचं, आणि तुम्हाला घरासाठी जी काही जेवढा तुमचा बजेट असेल तो या मला प्रामाणिकपणे सांगा, आपण त्या पद्धतीने ते घर तुम्हाला कसं मिळेल तो मी तुमच्याच बाबतीत नाही, मी अनेकांच्या बाबतीत तसा प्रयत्न केलेला आहे.
Correct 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 correct.
अनेकांची घरं माझ्या हातून झालेली, कोणाचं कर्ज बसत नसेल ते बसवण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यांनी पहिलं घर घ्या आणि मग बाकीचे कामं. आणि जरी मी हा व्यवसाय करतो पण ह्या व्यवसायाच्या माध्यमातून सुद्धा मी ज्या पक्षामध्ये काम करत असेल किंवा काय, हे समाजकार्यच आहे.
काम करणं म्हणजे हे समाजकार्यच आहे.
खरं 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 खरं.
आणि सर्वांचे घरं कशी व्यवस्थित होतील, म्हणजे पेपर्सच्या बाबतीत असेल, पेपरच्या बाबतीत पारदर्शकपणा, कामाच्या बाबतीत असेल, तर ह्या गोष्टी माझ्याकडं पूर्ण तुम्हाला परिपक्व मिळून जातील.
हम्म. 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 तर दोस्तो, अशा रीतीनं हेमंत शेठ यांनी तुम्हाला शब्द दिलेला आहे. कार्यकर्त्याचं एक स्वतःचं प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलं एक घर झालं पाहिजे. बरं, घर घेतल्यानंतर आता लोक बिल्डरला भेटायलाच घाबरतात बाबा, बे- बरं बिल्डर तर भेटतच नाही की माणसंच भेटत राहतात. पण हेमंत शेठ म्हटल्यानंतर सगळ्यात आधी आल्यानंतर की पटकन येतात, घरं दाखवतात, आपल्या अडचणी समजून घेतात. आणि त्यासाठी खरोखर ज्यांना आपली घरं घ्यायची असेल, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी भरारी घ्यायची असेल, त्यांनी हेमंत शेठला भेटायचं. संगीता वहिनी नगरसेविका म्हणून त्यांचं प्रचंड असं मोठं कार्य आहे आपल्या शहरामध्ये. हे दोघं दाम्पत्यांचं जे काही एकंदरीत त्यांनी जीवन आपलं समाजकार्यासाठी वाहून घेतलेलं आहे, खरोखर हेमंत शेठ तुम्हाला म्हणजे किती तुमचं कौतुक करावं थोडं कमीच पडणार आहे. तुमचं जो काही योगदान या शहरासाठी ते प्रचंड असं योगदान आहे. एवढ्या संकटातून दिवस रात्र काम करून तुम्ही अनेकांना घरं दिलेली आहेत. संगीताताई सुद्धा मनपाच्या माध्यमातून कामं करत राहतात. तुमच्या पुढील वाटचालीत, भावी वाटचालीसाठी आपल्या पार्टीच्या वतीने तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि असेच एकापेक्षा एक प्रोजेक्ट तुम्ही शहरामध्ये आणावे आणि नाशिककरांनी सुद्धा त्या प्रोजेक्टचा लाभ घ्यावा आणि या मस्त चांगल्या चांगल्या इमारतीमध्ये येऊन आपलं घराचं स्वप्न साकार करावं, हीच यावेळेस मी प्रार्थना करतो. आणि हेमंत शेठ तुम्हाला आपल्या पार्टीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद देतो.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
Aapli Party Zindabad, Aapli Party जिंदाबाद.